आणि एखाद्या लहान मुल मूल जसं एखादं आईवडील सांभाळतं अशा पद्धतीने सांभाळलेला ऊस आमच्या हातानं ज्या वेळेला आम्ही काडी लावली आणि आम्ही पेटवून दिला, त्याशिवाय तुमचा ऊस नेला जाणार नाही असं ज्या वेळेला आम्ही केलं, काय आमच्या मनाला खंत वाटली असेल?
हं. हं. हं.
एवढा कारखाना आमच्या गावचे कोणतरी नाथसाहेब भोसल्यांच्यासारख्या प्रेरणेनं त्यांच्याबरोबर राहून या कारखान्याला जेवढी मदत केली त्याचं आम्हाला काय त्याचं फलित? इतका विचित्र प्रकार आहे बरं का. आम्ही अगदी केविलवाणे सांगितलं होतं, आम्हाला पाणी नाही, ऊसात आमची वाळली, तेवढे मेहरबानी करा आणि आमचे ऊस तेवढे न्यायला सांगा.
हं. हं.
काय जी त्यांची पद्धती असेल त्या पद्धतीप्रमाणे आम्हाला त्यांच्या त्या मुकदमाशी आम्ही वागणूक करतो.
हं.
म्हणजे आम्हाला ऊस तुम्ही विचारून लावला होता का? कारखाना ओपनिंगपासून ह्या घरात सत्ता आहे
हं.
आणि ते आता बिवड बदलण्याची वेळ आलेली आहे. अगदी माझ्या गावातच मी जर तुम्हाला जर बोलायला गेलो तर गावात अत्यंत पाण्याची टंचाई, वेळेवर कधी टोळ्या नाहीत आणि वेळेवर जर टोळ्या आल्या तरी त्या टोळ्यांनी कधी आमचा ऊस तोडला नाही आणि आमच्या दखलही यांनी घेतली नाही.
हं. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी सुरू केलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. जोरदार रणधुमाळ सुरू आहे. मात्र जे ज्येष्ठ सभासद आहेत, म्हणजे पन्नास वर्षापेक्षा जास्त सभासद आहेत, त्यांची आपण प्रत्यक्ष मुलाखत घेतोय. असेच एक सभासद आहेत की अ, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील नागझरे गावचे शंकरराव भोसले पाटील. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पन्नास वर्षापासून सभासद आहे मला वाटते सह्याद्रीचे.
हो, फाउंडर सभासद.
सह्याद्रीची निवडणूक लागली दादा, सध्याची परिस्थिती अ, कशी वाटते तुम्हाला एकंदरीत?
हो. आता खऱ्या अर्थानं जर तसं बघायला गेलं तर साहेबांनी ज्या उद्देशानं इथं ह्यो सह्याद्री कारखाना दिला,
साहेब म्हणजे कोण?
साहेब यशवंतराव चव्हाणांनी, यशवंत स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी ज्या उद्देशानं ह्या लोकांच्या मागण्या होत्या आणि त्या मागण्या मान्य करून सह्याद्री कारखाना ओपन केला.
हं. हं.
अर्थात कोरेगाव तालुका, खटाव तालुका, काही सातारा तालुक्याचा भाग येतो. इथली एकूण परिस्थिती ऊसाची पाहिली आणि कारखाना अथक प्रयत्नानं मिळवून दिला आणि तो कारखाना चालू केला.
हं.
पण आज आम्ही दुर्दैवी आहे. हे मी का दुर्दैवी म्हणतो? ज्या उद्देशानं ह्या कारखाना दिला, घेतला, सगळं काय झालं आणि जर आम्हाला जर काय पहिलं जर साधारण पंचवीस वर्षापूर्वीचा काळ किंवा चाळीस वर्षापूर्वीचा काळ जर आम्ही जर डोळ्यापुढे जर घेतला तर त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती ह्याला दोन ध्रुव इतकं अंतर आहे. अंतर अशा अर्थानं आहे, ज्या उद्देशाने हो कारखाना काढला, साहेबांनी ताब्यात दिला, काही दिवस साहेब म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांनी,
हं. हं.
काही कारखाना तो व्यवस्थित चालला नाही.
बर.
एक तर सभासदांची हेळसांड.
ती कशी?
हां, आता ही हेळसांड मी म्हणतो ह्याचा अर्थ असा आहे बरं का, ह्या टोळ्या भरल्या, टोळ्या भरून मुकदमाने पाहिजे तशी लुटमार केली. आम्ही बऱ्याच वेळेला तक्रार घेऊन गेलो.
कुणाकडं?
विद्यमान आत्ताचे जे चेअरमन आहेत बाळासाहेब पाटील यांच्याकडं काही आमची दाद त्यांनी घेतलेली नाही.
हं. हं.
ह्यो एक मुद्दा. आता दुसरा एक मुद्दा असा आहे, अगदी माझ्या गावातच मी जर तुम्हाला जर बोलायला गेलो तर गावात अत्यंत पाण्याची टंचाई, वेळेवर कधी टोळ्या नाहीत आणि वेळेवर जर टोळ्या आल्या तरी त्या टोळ्यांनी कधी आमचा ऊस तोडला नाही आणि आमच्या दखलही यांनी घेतली नाही.
हं. बर.
मग कारखाना आम्हाला असं वाटतं कशाकरता साहेबांनी आम्हाला कारखाना दिला आणि आम्ही त्याच्यापासून काय साध्य करतोय. कारखाना ज्या वेळेला सुरुवातीला साहेबांच्याकडे ही गेली त्यावेळेला बाबासाहेब चोरेकर असतील, यशवंतराव पार्लेकर असतील, आमच्या गावचे नाथसाहेब भोसले त्यावेळेला असतील, ह्या मंडळींनी अत्यंत जीवापाड प्रयत्नानं साहेबांच्या गळी उतरून ह्यो कारखाना दिला, तो सभासदांच्या हिताकरता दिला. परंतु हित बाजूलाच राहिलं, परंतु अनहित आता सध्या सुरू आहे. आता हां
हां, विद्यमान जे चेअरमन आहेत बाळासाहेब पाटील त्यांचं असं म्हणणं आहे की कुठलाही सभासद यावर नाराज नाही गावचा किंवा ज्येष्ठ जे जे सभासद आहेत त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता मला तुम्ही सांगा, सभासद नाराज आहे का खुशी आहे ह्यांच्यापर्यंत कधी ह्या गोष्टी ह्यांनी येऊनच दिल्या नाही.
हं.
ते हो हम करे सो कायदा झाला आणि ह्यांनी जे करायचं ते सभासदांनी मान्य करायचं.
बर. बर.
कित्येक वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळेला एक ते दहा विषय मंजूर टाळ्याच्या गजरात काय सभासदांना ह्यांनी कळून दिलं आणि सभासदांनी सुद्धा ह्यांना काय विचारलं आणि विचारल्या प्रश्नाचे उत्तर त्यांनी दिलेलं नाही.
हं. बर. सध्याची परिस्थिती जी ऊसाची ऊस तोड मिळत नाही, टोळ्या मिळत नाहीत, या संदर्भात तुम्ही बोलत होता, नक्की काय भीषण परिस्थिती आहे मत एकंदरीत मतदारसंघात?
आता तशा अर्थानं खऱ्या अर्थानं जर ती परिस्थिती बघायला जर गेली तर इतकं इतकं वाईट परिस्थिती आहे. एक तर ह्या टोळ्याचे मुकदम, आता आमच्या गावासारखं गावाला पाणी नाही, पाण्याची टंचाई असतानासुद्धा आम्ही जर गेलो तिकडं तर कित्येक वेळेला आम्हाला टोळ्या नाही त्या टोळ्या नाही त्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही वाट पाहिली आणि एखाद्या लहान मल मूल जसं एखादं आईवडील सांभाळतं अशा पद्धतीने सांभाळलेला ऊस आमच्या हाताने ज्या वेळेला आम्ही काडी लावली आणि आम्ही पेटवून दिला, त्याशिवाय तुमचा ऊस नेला जाणार नाही असं ज्या वेळेला आम्ही केलं, काय आमच्या मनाला खंत वाटली असेल?
हं. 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 हं.
एवढा कारखाना आमच्या गावचे कोणतरी नाथसाहेब भोसल्यांच्यासारख्या प्रेरणेनं त्यांच्याबरोबर राहून या कारखान्याला जेवढी मदत केली त्याचं आम्हाला काय त्याचं फलित.
या संदर्भात तुम्ही कधी चेअरमनना विचारलं असेल का आमच्या टोळ्या काय येत नाहीत, तुम्ही आम्हाला ऊसतोड का देत नाही? त्यांचे उत्तर काय आहे?
तो इतका इतका विचित्र प्रकार आहे बरं का. आम्ही अगदी केविलवाणे सांगितलं होतं, आम्हाला पाणी नाही, ऊसात आमची वाळली, तेवढे मेहरबानी करा आणि आमचे ऊस तेवढे न्यायला सांगा.
हं. हं.
काय जी त्यांची पद्धती असेल त्या पद्धतीप्रमाणे आम्हाला त्यांच्या त्या मुकदमाशी आम्ही वागणूक करतो.
हं.
म्हणजे आम्हाला ऊस तुम्ही विचारून लावला होता का?
बापरे.
ऊस <coughs> तुम्ही जे लावला तुम्ही आम्हाला विचारून नाही लावला.
हं.
त्याच्यामुळं
तुम्ही कारखान्याचे दादा मालक आहात पन्नास वर्षापासून.
हां,
कारखान्यावर तुमचं किती वेळा जाणं येणं झालं आणि तिथली ट्रीटमेंट कशी मिळाली?
आता प्रसंगानं बऱ्याचशाच वेळेला जाणं येणं झालं, परंतु सभासद या नात्यानं आम्हाला कधी वागणूक नाही मिळाली, कधी आम्हाला नाही वागणूक मिळाली.
हं.
मी अशा अर्थानं म्हणतो आहे, आम्ही काय कारखान्याचे प्रश्न, ऊसाचे प्रश्न, गाव लेवलचे प्रश्न असे ज्या ज्या वेळेला घेऊन गेलो त्या त्यावेळेला आमच्याशी जी त्यांनी चर्चा केली किंवा जे आमचा त्यांच्याकडे त्यांचा जो आमच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता ते आम्हाला तितकासा बरोबर नाही वाटला.
हं. खरं तर ह्या सभासदांच्या व्यथा आहेत. सभासद हे सह्याद्री सहकारी कारखान्याचे मालक आहेत आणि या मालकांना कामगारापेक्षा म्हणजे कामगार तर सोडूनच द्या, त्याच्यापेक्षा तुच्छ वागणूक या ठिकाणी दिल्याचं ज्येष्ठ सभासद सांगतायत. दादा, खरं तर ज्या विचारानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या कारखान्याची निर्मिती केली तो यशवंत विचार या कारखान्यावर जोपासला जातोय का?
एक टक्कासुद्धा नाही.
कसं काय?
यशवंतराव चव्हाणांच्या विचाराची जोपासना एक टक्कासुद्धा नाही. ज्या उद्देशानं, ज्या भावनेनं कारखाना इथं निर्माण केला त्यावेळेचे कोण त्यांचे कार्यकर्ते असतील, यशवंतराव चव्हाणांचे कार्यकर्ते असतील, त्यांच्या शब्दाला किंमत देऊन सह्याद्री कारखाना इथं स्थापन केला.
हं. हं. हं.
आज त्याची काय परिस्थिती, ज्या उद्देशानं कारखाना इथं ओपन केला तो कशाकरता कारखाना? एक आपली स्वतःची मालमत्ता, घरची मालमत्ता या उद्देशानंच हे कारखाने चाललेत. आम्ही आजोबाचे कारखाने बघतो,
हं.
मग इथं आमचा किसनवर कारखाना असेल, आता काढलेला मनोजदादानी पडळचा कारखाना असेल, अत्यंत चांगल्या चांगल्या पद्धतीने कारखाने चाललेले आहेत. आणि आम्हाला त्या सभासदांना किंवा ऊस उत्पादकाला योग्य वागणूक देते मिळते असं माझं मत आहे.
दादा, मला सांगा, आता निवडणूक राहिलेलं आहे, आमदार मनो मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली पॅनल उभं राहिलेलं आहे. या पॅनलची ध्येयधोरणं तुम्हाला कशी वाटतात आणि कसा कस कोणत्या आशेनं तुम्ही बघता या सगळ्याकडं?
आता तुम्हाला ग्रामीण शब्दात जर सांगायचं झालं तर आता बिवड बदलला पाहिजे.
हं.
काय आहे, एकच वावरात आपण जर पाच सात वर्षी एकच पीक जर घेतलं तर दुसऱ्या पिकाला मार बसल्याशिवाय कधी राहत नाही.
हं. हं.
आज
एकंदरीत ऊसाचं लॉजिक म्हणजे मी आता प्रेक्षकांना सांगतो, शंकरराव भोसले पाटील हे श्री जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत. म्हणजे एक जबाबदार व्यक्ती आणि गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून सहकार आणि साखर कारखानदारीतलं अत्यंत महत्त्वाचं ज्ञान असलेलं व्यक्तिमत्व आहे. जरा तुम्ही मला सांगा, ऊसाचं लॉजिक, ऊस दराचं लॉजिक हे कशावर असतं आणि त्याला सह्याद्री कारखाना तो त्याला प्रामाणिक राहतोय का?
आता मला तुम्ही सांगा, तेरा रिकव्हरीचा ऊस नेणं म्हणजे सर्वसाधारण एकशे तीस किलो साखर.
हं. हं.
आता तुम्ही जर त्याचा जमा खर्च जर काढला,
हं.
एक टनाला होणारा खर्च आणि एक टनाचा खर्च वजा जाता राहिलेले पैसे,
हं. हं.
ह्याचा हिशेब जर काढला तर फार लांब अंतर आहे. आणि ह्याच्यातला सभासदांना काहीच फायदा नाही. मग तुम्ही तेरा रिकव्हरीचा ऊस नेऊन काय करता? स्वतः करताच ना. आणि आजपर्यंत सुद्धा मी बोलतो या क्षणापर्यंत सुद्धा अजून मालकी नाही सुटलेली.
यशवंतराव चव्हाण साहेबांचं जो विचार होता ते सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याचा, मात्र पन्नास वर्षात काय झालं कारखान्यात?
हो, काहीच झालं नाही.
काय झालं नाही म्हणजे नक्की तुमची भूमिका काय त्याबद्दल?
आमची भूमिका, आम्हाला बाकी काही त्या कारखान्याचं लागत नाही बरं का. आम्हाला फक्त एवढंच, आमचा वेळेवर ऊस जाणं, इतर कारखान्यात का दर देणं, आणि आम्हाला आम्ही सभासद आहे, मानासन्मानानं आम्ही कधी जर गेलो तर आम्हाला तिथं वागवणूक मिळावी एवढंच.
हं.
आम्हाला काय बाकीचं. आणि आम्ही बाकीचा आतला तपशील कशाला विचारतो? कुणीही सभासद विचारित नाही.
आणि वार्षिक सर्वसाधारण सभा ज्यावेळेला होती त्यावेळेला ठराव एक मतानं मंजूर सगळे.
दादा, एक प्रश्न गेल्या काही ह्या महिन्यापासून विचारला जातोय थेट बाळासाहेब पाटलांना की निवडणुकीत उभं राहू नये सभासदांनी म्हणून एक प्लॅन तयार केला गेला की तीन वर्ष ऊस घालणं बंधनकारक आहे.
हं.
त्या त्या सभासदात दोन वर्ष ऊस घेतला, मात्र तिसऱ्या वर्षी मुद्दाम घेतला नाही, त्यामुळे तो सभासद आता उभं राहू शकत नाही.
घेतला नाही.
यावर तुमचं काय मत आहे?
तर वास्तविक ह्यो तसा अन्याय आहे आणि ह्या घनघोर अन्याय आहे.
हं.
जाणीवपूर्वक तिसऱ्या वर्षी ऊस न नेणं म्हणजे त्या सभासदांना तिथपर्यंत पोचू नये, होच त्याच्यातला उद्देश.
आता सक्षम पर्याय आमदार मनोजदादा घोरपडेंनी काढलेला आहे, पृथ्वीराज चव्हाणांनी पाठिंबा दिलेला आहे त्याला.
हां.
तुम्ही या पॅनलकडे कशा पद्धतीने बघताय आणि सभासदांना तुम्ही काय आवाहन कराल?
आम्ही एकच सांगतो, आता माझं वय आहे पंच्याऐंशी वर्षाचं, जीवाचं रान करणार आणि ह्या लोकांना मनोजदादा घोरपडे असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा ह्यांच्या विरोधातल्या पॅनलकरता जेवढं काय आम्हाला जे काय करता येईल तेवढं आम्ही पळून करणार.
हां. तुम्ही ज्येष्ठ आहात, पंच्याऐंशी वर्ष वय आणि पन्नास वर्ष सभासद आहे कारखान्याचे.
हो. हां.
तुम्ही कारखान्याचे तेहतीस हजार सभासद आहेत, त्या सभासदांना तुम्ही काय सांगाल एक ज्येष्ठ सल्ल्यानं?
सभासदांना आम्ही एवढंच सांगू, आपण कधी ह्या कारखान्याची बाकीची काही एक अपेक्षा केलेली नाही.
हं.
आमचा ऊस आपला वेळेवर जाणं, इतर कारखान्यात का दर देणं किंवा ज्या काय फॅसिलिटी असतील ज्या फॅसिलिटी असतील तेवढे आपल्याला मिळ म्हणून मिळणं ह्यो आपला उ मूळचा उद्देश. आता ह्यापैकी काय आपल्या पदरात पडलं? सभासद आपण आज फाउंडर सभासद आहे, आपल्या पदरात काय?
हं. हं.
आणि आम्ही त्याची कधी अपेक्षाही केली नाही. परंतु आता ही वेळ चांगली आली आहे,
हं.
ही वेळ बिवड बदलण्याची आली आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता बिवड बदलल्याशिवाय दुसरा मार्ग काय नाही. आणि आपण आता फक्त एकच करूया असं मी आम्ही सभासदांना सांगणार, गुळाचा वापर नैवेद्यापर्यंत योग्य आहे.
हं.
तोच गूळ जर जास्त दिवस पाण्यात जर ठेवला तर तो प्रपंचाचं वाटोळ गेल्याशिवाय कधी राहणार नाही. याचा अर्थ तोच गूळ जर आपण डब्यात ठेवला आणि डब्याची दारू काढली तर अत्यंत वाईट आहे ती, म्हणजे प्रपंचाचा नासधूसच आहे. म्हणून त्या गुळाचा वापर आता आपण फक्त नैवेद्यपुरता करूया असं मला वाटतं.
तर हे होते शंकरराव भोसले पाटील, गेल्या पन्नास वर्षापासूनचे सभासद सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे ते आहेत आणि यशवंत विचाराचे पाईक म्हणून दादांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या एका सभासदाची ही व्यथा काय आहे ते आपण प्रत्यक्ष ऐकली. दादा, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
हं.